Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
श्रीरामपूर पंचायत समितीच्या माजी सभापती तथा साहित्यिक डॉक्टर वंदना ज्ञानेश्वर मुरकुटे यांनी दिल्ली येथील अखिल भारतीय साहित्य संमेलनात ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान त्यांनी शरद पवार यांच्याशी संवाद साधला. यावेळी डॉक्टर मुरकुटे, चिरंजीव क्षितिज मुरकुटे हे देखील उपस्थित होते. काय म्हणाल्यात डॉक्टर वंदना मुरकुटे?
माझा मुलगा आहे क्षितिज, त्याला घेऊन आलेले फक्त तुम्हाला दाखवायला की माणूस किती मोठा असला की किती जमिनीवर असतो, हे मला ते- त्याला दाखवायचं होतं, म्हणून समक्ष त्याला घेऊन आले. तो पहिल्यांदाच दिल्लीला आलाय. मुद्दामून त्याला साहित्य संमेलनाला याच्यासाठी आणलं की किती मोठी माणसं असतात आणि जगामध्ये आपल्याला काय करायचं त्याचं मार्गदर्शन करण्यासाठी आणि तुम्हाला आदर्श दाखवण्यासाठी. मी पाचवीला असताना मालेगावचं माझं माहेर आहे आणि तिथे तुमची कॉलेज ग्राउंडवर सभा झाली होती आणि मी जमिनीवर बसून तेव्हा तुम्हाला बघितलं होतं आणि तेव्हा माझ्या वडिलांनी सांगितलं होतं की आपला अभिमान, महाराष्ट्राचे अभिमान म्हणून तुमच्याकडे आम्हाला त्यांनी ते मनामध्ये घातलं होतं. आणि असं म्हणजे इतकं आदर्श आहे, जसं शिवाजी महाराजांबद्दल आम्हाला जेवढं प्रेम आहे साहेब, तेवढं प्रेम आम्हाला तुमच्याबद्दल आहे आणि आमची अस्मिता तुम्ही आहात सगळेजण. पक्ष हा वेगळा विषय असेल सगळ्यांसाठी.
राहता कुठं?
मी आता श्रीरामपूरला राहते. भानुदास मुरकुटे साहेब माझे सासरे आहेत. मी मध्ये एकदा आपल्याला भेटले होते आणि मी संत साहित्याची लेखिका आहे. मी पुस्तकही लिहिलेलं आहे आणि साहित्य संमेलनाला सहभाग घेण्यासाठी आणि सगळं बघण्यासाठी आले आणि आज मुद्दामून आवर्जून खूप प्रयास करून तुमचा भेटीचा योग घडवून आणला. आणि
मॅडम, तुम्ही त्या कॉलेजवर प्राचार्य पण होता.
हो हो.
मुरकुटे साहेबांचं एक कॉलेज आहे तिथं, आपल्या आरबीएनबी कॉलेजच्या
लमसम मुलांनी त्या कॉलेजचं नाव काय?
कॉलेजचं नाव
भानुदास मुरकुटे साहेबांची सून आहे मी आणि आरबीएनबी कॉलेज आणि अशोक अशोक सहकारी साखर कारखाना आहे, तर त्याचं कॉलेज आहे आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेज.
हो.
तर कॉलेजचं नावच आहे आर्ट्स कॉमर्स science college.
arts science
आणि त्या कॉलेजमध्ये मी आधी प्राध्यापिका होते, मग त्याच्यानंतर प्राचार्य झाले आणि पुणे युनिव्हर्सिटीत सगळ्यात कमी वयाची प्राचार्य म्हणून मी अनेक वर्ष तिथे काम केलं आणि आता माझी स्वतःची शिक्षण संस्था सुरू केलेली आहे आणि खूप मोठा आदर्श आहे. तुमची सगळी पुस्तकं माझ्याकडे आहेत, ती वाचली.
struggle struggle fast struggle होता.
इथं तिथं मी एक वर्ष होतो शिकायला.
हो, प्रवरेला प्रवरेला होतं. मी तुमच्या आत्मचरित्रामध्ये वाचलेलं आहे आणि खूप गर्व वाटतो साहेब तुमच्याबद्दल आणि खूप आनंद वाटतो की तुम्हाला भेटता आलं आणि तुम्हाला अनुभवता आलं. सगळी तुमची मोठी माणसं आणि एवढं सगळं करून, म्हणजे मी स्वतः सभापती आहे पंचायत समितीची. मी जेव्हा प्रचाराला जाते तर मला माझे मिस्टर म्हटले की साहेब स्वतः प्रत्येकाच्या घरी जातात, तुला जायला काय होतं? म्हणजे आम्ही कुठेच आम्हाला एक्सक्यूजच नसतं, कारण तुमचं एवढं मोठा आदर्श आहे समोर, त्याच्यामुळे हे करू शकत नाही असं होऊच शकत नाही अशी गोष्ट आहे. त्यामुळे खूप छान वाटलं आणि मुद्दामून क्षितिजला घेऊन आले साहेब तुम्हाला भेटायला.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.